ज्या निसर्गाच्या बळावर माणूस जगतो त्याच निसर्गाला माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी संपवायला निघालाय. शिक्षणाचं माहेरघर असलेले पुणे शहर हिरवाईचे शहर म्हणून देखील ओळखलं जातं. तसेच शहराची शान असणारे हिरवाईचे नैसर्गिक सौंदर्य लाभलेले पुणे विद्यापीठ परिसर दिवसाढवळ्या स्वतःचं सौंदर्य ओरबडताना दिसतं. विद्यापीठाच्या कृत्रिम सौंदर्यात भर घालण्यासाठी सर्रासपणे परिसरातील झाडांवर कुऱ्हाडी चालवल्या जातात. विद्यापीठाला कुरूप रूप आणणारे हे दुसरे तिसरे कोणी नसून शिक्षकाचं बाळकडू पाजणारे विद्यापीठानेच केलंय.
ज्या निसर्गाने मानवाची निर्मिती केली अशा निसर्गालाही आता अशा स्वार्थी मानवाची आपण निर्मिती का केली असा प्रश्न पडला असेलच, कारण हाच मानव निसर्गाच्या जीवनावर कुऱ्हाड घेऊन घाव घालतोय. स्मार्ट सिटी बनू पाहणाऱ्या पुण्यामध्ये सध्या विविध प्रकल्प, घरांसाठी झाडांची दिवसाढवळ्या कत्तल केली जात आहेत. शिक्षणाच्या माहेरघरात पुणे विद्यापीठात आर्ट्स आणि आंबेडकर भवनमधील परिसरात जेसीबीने एका क्षणार्धात पन्नासहून अधिक झाडांची कत्तल केली आहे. विद्यापीठाचा परिसर हा तसा हिरवागार आहे. अनेक प्रकारची झाडे या ठिकाणी पाहायला मिळतात, पण नवीन अभ्यासक्रमासाठी हॉस्टेलची इमारत उभारण्यासाठी सध्या विद्यापीठात गेल्या काही दिवसांपासून झाडे तोडली जात आहेत. या परिसरातील वृक्षप्रेमी सुनील माटे यांनी हा सर्व प्रकार उघडकीस आणलाय.
वाईट काम करता राव तुम्ही, लय भयानक काम चाललंय. एवढं धाडस कसं काय होतं रे करायचं हे काम? काय? एवढं धाडस कसं करता म्हटलं हे काम करायचं? आता हे करताय म्हटल्यावर तुमच्याकडे इथं सँक्शन लेटर पाहिजे ना? हो, आहे ना.
सध्या जी झाडे तोडली गेली त्या ठिकाणी नव्याने इमारत उभी करण्यात येणार असल्याचे विद्यापीठाकडून सांगितले जाते, पण त्यांना पालिकेने कोणतेही बांधकाम तसेच झाडे तोडण्याची परवानगी दिली नाहीये. तरीही पालिकेला न जुमानता विद्यापीठाने झाडे तोडली आहेत. सध्या कुलगुरूंनी विद्यापीठात नवीन बांधकाम केलं जाणार नाही असं सांगितलंय, पण शिक्षणाचे बालकडू पाजणाऱ्यांनी आपला अडाणीपणा समोर आणलाय आणि या झाडांची कत्तल केली आहे. विशेष म्हणजे पालिकेचे या परिसरातील मेस्त्री संतोष कांबळे सुद्धा झाडे तोडताना उपस्थित होते, तरीही त्यांनी कारवाई केली नाही. आता त्यांनी कारवाई करणार असल्याचे सांगितले असले तरीही पालिकेची वृक्ष प्राधिकरण समितीच बेकायदा आहे. मग पालिका कशी कारवाई करणार की तडजोड फी घेऊन यावर पडदा पाडणार, हाच मोठा प्रश्न उभा राहतोय. पण वृक्षप्रेमींनी विद्यापीठाच्या प्रशासनावर कारवाईची मागणी केली आहे. प्रतिनिधी Rohan Gawali, bureau report, Pune metro, Pune.